हिंदू धर्मातील पवित्र श्रावण सोमवार निमित्त श्री शिवभक्त कावड समिती व सकल हिंदू समाजाच्या वतीने श्रीराम मंदिर रामसेतू पूल ते पुरातन श्री क्षेत्र झांजेश्वर महादेव मंदिर पर्यंत कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. श्रावण महिन्यात भगवान महादेव आराधनेत कावड जल अर्पण करून पुण्यप्राप्तीचे महत्त्व असल्यामुळे कावड यात्रेला मालेगाव शहरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत सक्रिय सहभाग घेतला. कावडच्या जलपात्रामध्ये सप्त सिंधू, सप्त महानदी, सप्त सरोवर, चारधाम, 12 ज्योतिर्लिंग, पंचप्रयाग, श्रीराम जन्मभूमी, श्री कृष्ण जन्मभूमी अशा ठिकाणाहून आणलेले पवित्र जल एकत्र करत अभिमंत्रित जलाने महादेवाचे अभिषेक केले गेले. या कावड यात्रेच्या वेळी काही दिवसाआधी हिंदुस्थानाचे यशस्वी प्रधान सेवक नरेंद्र मोदी यांनी एक पेड माँ के नाम अभियान राबवत संपूर्ण देशवासियांना वृक्षारोपण करावे व पर्यावरणाचे रक्षण करावे यासाठी आवाहन केले होते. याला प्रतिसाद देत शिवभक्त कावड समितीतर्फे यात्रेत सहभागी झालेल्या भाविक भक्तांना 1100 वृक्षांचे वाटप करत वृक्षारोपण करून घेतले. कावड यात्रेच्या मार्गावर ठिकठिकाणी शहरवासियांकडून पुष्पवर्षाव करत स्वागत करण्यात येत होते. बोल बम का नारा है, झांजेश्वर बाबा का सहारा है. शिवभक्तांनो संकल्प करूया, भारत मातेला हिरव्या शालूने सजवूया. एक पेड माँ के नाम, पर्यावरणाचे रक्षण करूया, वृक्षारोपण करूया, हर हर महादेव आदी घोषणा देत फलक हातात घेत कावड मार्गावर जनजागृती करण्यात आली. श्रीराम मंदिर, रामसेतू पूल, गुड बाजार, तांबाकाठ, टिळक चौक, चंदनपुरी गेट, मरीमाता चौक, झांजेश्वर महादेव मंदिर या मार्गाने कावड यात्रा झांजेश्वर मंदिरावर पोहोचत महाआरती व फराळी साबुदाणा खिचडी, मसाला दही, खोबरे पाक बर्फी, केळी आदी महाप्रसाद म्हणून वाटण्यात आले. ही कावड यात्रा यशस्वीतेसाठी मालेगाव शहरातील पोलीस प्रशासन, मनपा समाजातील दानशूर व्यक्तींनी दिलेल्या सहकार्याबद्दल सकल हिंदू समाज व शिवभक्त कावड समितीने आभार व्यक्त केले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.